Hello, आजची आपली रेसिपी आहे झटपट कैरीचं लोणचं, जे जवळजवळ आपल्याला महिनाभर टिकतं, पण इतकं छान होतं की महिनाभर पण टिकत नाही, सगळं संपून जातं. तर नक्की ट्राय करा. चला पाहूया रेसिपी. इथे 2 कैऱ्या घेतल्या आहेत तोतापुरी. ते मिठाच्या पाण्यात आपल्याला जवळजवळ अर्धा तास ठेवून स्वच्छ कोरडा करायचे आहेत आणि ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बारीक फोडी केल्या तर लोणचं खूप छान होतं. त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित ढवळून आपल्याला अर्धा तास ह्याला मुरत ठेवायचं आहे. दुसरीकडे 2 चमचे मी तेल गरम करत ठेवलं आहे. चांगलं कडकडीत झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडं थंड झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, परत 2 मिनिटाचा ब्रेक द्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. 2 मिनिटं थांबायचं आहे. हळद टाकायची आहे. नंतर आपल्याला मोहरीची डाळ टाकायची आहे आणि त्यावरती मसाला टाकायचा आहे. हे सगळं 2-2 मिनिटं थांबून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चमचाभर गूळ टाकलेला आहे. ही फोडणी पूर्ण थंड झाल्यानंतरच ओतायची आहे. गरम गरम टाकली फोडणी तर लोणचं जास्त दिवस टिकत नाही. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला रात्रभर ह्याला मुरत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी काचेच्या बरणीत भरून ठेवायचं, मिक्स करून छान. तुम्ही बाहेर ठेवू शकतात किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ताजं लोणचं एन्जॉय करा.